हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्याचं गोळा वाटण. तर हे गोळा वाटण जे आहे ते खूप साऱ्या भाज्यांसाठी रस्सा भाजी करण्यासाठी खूप उपयोगाला पडेल आणि तुम्ही हे घरात नक्की करून ठेवू शकता आणि एक महिन्यापर्यंत हे छान राहतं. पूर्वी असंच आपलं वाटण आपल्या आई आजी करून ठेवायच्या, माझी आईसुद्धा असंच वाटण करायची आणि आमच्या तिघी बहिणींमध्ये चुरस असायची की कोण वाटणार. तर ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आपण काय साहित्य लागते ते बघूया. इथे मी खोबऱ्याची छोटीशी वाटी घेतली आहे, मोठी वाटी नाही आहे, ही छोटी वाटी घेतली आहे, तर ती एक घेतली आहे. त्याच्यानंतर इथे मी 10 ते 15 मिरच्या घेतल्यात लाल, तर ही बेडगी मिरची आहे. आणि इथे लसूण घेतला आहे, 30-35 कळ्या घेतल्यात लसणाच्या आणि सालासहितच घेतल्यात. सालासहित चवही छान लागते आणि टेक्स्चर छान येतं मसाल्याला. तर त्याच्यानंतर मी 2 चमचे धणे घेतलेत आणि त्याच्यानंतर 1 चमचा शहाजिरे घेतलेत. त्याच्यानंतर मीठ घेतलं आहे 1 चमचा, त्याच्यानंतर तीळ घेतलेत 2 चमचे आणि हे डाळवं घेतले, भाजकी डाळ 2 चमचे आणि 1 चमचा खसखस. आणि इथे एक मी मोठा कांदा घेतला आहे, तुमचे छोटे असतील तर 2 घेतले तरी चालतील. इथे एक मोठा कांदा घेतला आहे मी. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर घेतली आहे. इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे, कारण खोबरं किसलं की ते छान भाजलंही जातं आणि बारीकही होतं. कोथिंबीर आणि कांदासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा 2 चमचे धणे घालणार आहे आणि हे धणे छान भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर आपण हे भाजणार आहोत, जास्त काळपट करणार नाही. तर आपण छान भाजून घेऊया याला. धणे भाजत आले की आपण त्याच्यामध्ये ना जे शहाजिरे घेतलेत 1 चमचा ते आपण ह्याच्यामध्ये घालूया, कारण जिरे लवकर भाजतात त्यामुळे मी धन्यानंतर घातले. तर हे पण आपण छान भाजून घेऊयात. हे आता आपलं भाजत आले, आपण बाजूला काढून घेऊया. कढईत आपण परत आत्ता 2 चमचे तीळ घातलेले आहेत आणि हे पण आता छान आपण भाजून घेणार आहोत. आणि तीळ भाजत आले की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा खसखस घालणार आहोत आणि हेही आपण भाजून घेणार आहोत. खसखस लवकर भाजते, त्याच्यामुळे हे भाजून झालं की आपण बाजूला काढून घेणार आहोत.
इथे आता कढईमध्ये मी लाल मिरच्या घेतल्यात भाजायला, याचे मी तुकडे केले आहेत. तर ही बेडगी मिरची आहे, तुम्ही साधी मिरची पण घेऊ शकता. तर हे आता मी भाजून घेते आहे आणि मिरच्या थोड्या कडक केल्या म्हणजे लवकर बारीक दळल्या जातात मिक्सरमध्ये. तर हे आपण कडक होईपर्यंत मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहेत. आता या भाजत आल्यात जवळपास आणि कडकही झाल्यात, तर या आपण आता बाजूला काढून घेऊया. आता मी कढईमध्ये 1-2 चमचे तेल घेतलं आहे तेल मी कमीच घेणार आहे, कारण कमी तेलामध्ये छान कुरकुरीत भाजायचं आहे आपल्याला सगळं, त्यामुळे मी कमी तेल घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता कापलेला बारीक कांदा जो आहे तो आपण घेतला आहे आणि हा आपण छान परतणार आहोत याला. ह्याच्यातलं पूर्ण मॉइश्चर आपल्याला घालवायचं आहे. कांदा लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर तो हळूहळू आपण भाजून घेऊया. थोडा गॅस मोठा केला तरी चालणार आहे आता. तर आपण हा छान भाजून घेऊयात. कांद्यात मी आता 1 चमचा मीठ हे घालून घेणार आहे, कारण कांदा मग लवकर लाल होतो आणि ह्याच्यातलं मॉइश्चर पण लवकर जातं, तर त्याच्यामुळं मी ह्याच्यात मीठ घातलं आहे. आणि हा कांदा आता आपण लालसर रंग येईपर्यंत छान भाजून घेणार आहोत त्याला.
कांदा आपला आता छान लालसर होत आलेला आहे, जवळपास झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता काय करूया, 2 चमचे जे डाळ आहे, भाजकी डाळ आहे, ती आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि एक 2-3 मिनटं याला भाजून घेऊया छान. म्हणजे डाळ छान भाजून निघेल. ऑलरेडी भाजकी आहे पण तरी ती छान भाजली जाईल तेलामध्ये. तर ही आपण भाजून घेऊया. भाजत आलेली आहे आपली. आणि आता ह्याच्यामध्ये आपण खोबरं घालूया, हे किसलेलं खोबरं घालूया आणि यालाही आपण छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे आपण हळूहळू भाजून घेऊया. एक 5-1 मिनटं लागतील याला. खोबऱ्याचा किस लवकर भाजतो त्यामुळे तो भाजून होईल.
आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. बघा तुम्ही, असा लालसर रंग आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेलं आहे. तर आपण हे आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. जी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आहे ती ह्याच्यात घालून मिक्स करून घेऊयात. आणि हे थंड करायला बाजूला ठेवायला हवं आपल्याला, म्हणजे पूर्ण थंड झालं की ते छान बारीक वाटलं जाईल. ते बाजूला काढून घेऊ. आपला भाजलेला मसाला बघा छान थंड झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे चिवड्यासारखा. तर तो कुरकुरीत असल्यामुळे छान वाटला जाईल मिक्सरमध्ये पटकन आणि पाण्याची बिलकुलही गरज नाही आहे या वाटणामध्ये. तर चला आपण वाटण करून घेऊया.
इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये हे सगळं भाजलेला जो मसाला आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. हा 2 बॅचमध्ये जरी करावा लागला तरी चालेल, करून घ्या तुम्ही तसा. तर त्याच्यामध्ये मी 1 इंच आल्याचा तुकडा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे आलं. त्याच्यानंतर ह्या लसूण पाकळ्या ज्या आहेत 30-35 त्या घातलेल्या आहेत. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे मी अख्खे मसाले इथे यूज नाही केलेत, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर त्याच्यानंतर मी 1 मोठा चमचा लाल तिखट घातलेलं आहे, कारण मी बेडगी मिरची घेतली असल्यामुळे लाल तिखट घातलेलं आहे याच्यामध्ये. तर ही बेडगी मिरची पण याच्यामध्ये भाजलेली घातली आहे. आणि ह्याच्यामध्ये मी 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे. आणि हे सगळं आता आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला. मिक्सरला आपला मसाला छान वाटून झालेला आहे. तुम्ही बघा, अगदी एक थेंबही पाण्याचा न घालता सुद्धा इतकं छान वाटण झालेलं आहे आणि तेलामुळं ते छान बारीक वाटलं जातं. हे मी ताटात काढून घेतलेलं आहे आणि बघा किती छान मसाला झालेला आहे, रंगही खूप छान आलेला आहे आणि असा त्याचा गोळा होतोय बघा, खूप छान गोळा. आता आपण ह्याचा एक मोठा गोळा करून घेऊया.
तुम्हाला हवं तर तुम्ही वाटण तसंही काचेच्या बरणीत भरून ठेवू शकता, 1 महिना छान राहतं ते आणि फ्रीजमध्ये तर एकदम छान राहतं. पण इथे एक छान गोळा केला आहे मी याचा. आता मी या मसाल्यापासून तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपी तयार करूया.
इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत, ती कापून पाण्यात ठेवलीत, त्याला भरण्यासाठी असे काप दिलेले आहेत.
इथे मी 4 चमचे गोळा वाटण घेतलेलं आहे काळ्या मसाल्याचं आणि त्याच्यानंतर मी अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आणि हे सगळं आपण एकजीव करणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत हा मसाला. आणि या मसाल्याची चव खरंच खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा, व्हिडिओला शेअर पण करा. तर इथे मी वांगी छान भरून घेणार आहे सगळी या मसाल्याने. तर इथे आपली वांगी भरून झालेली आहेत. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये एक 4-5 चमचे तेल घेतलेलं आहे मी. आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण हे जी वांगी आहेत भरलेली ती आपण घालूयात आणि ही छान आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. म्हणजे मसाला आणि वांगी छान फ्राय होतील या तेलामध्ये. तर हे आपण छान हलवून घेऊया. हा मसाला खरंच खूप छान चवीला लागतो, तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. इथे मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि हे परत आपण थोडंसं फ्राय करणार आहोत.
आता वांगी छान फ्राय झालेली आहेत आपली. तर ह्याच्यामध्ये आपण अर्धा पाऊण ग्लास पाणी घालूया आणि हे मिक्स करून घेऊयात आपण. हे मिक्स झालं की आपण ह्याच्यावर आता झाकण ठेवूया. एक 10 ते 15 मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया, म्हणजे वांगी छान शिजतील मऊ. 15 मिनटं झालेली आहेत आपली आणि आता बघा तुम्ही वांगी छान शिजली आहेत आणि आपली ग्रेव्ही पण किती छान तयार झाली आहे बघा, एकदम घट्ट झाली आहे अशी छान. तर तुम्हाला कसं पातळ आणि घट्ट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही ठेवा. तर इथं आपलं कालवण तयार झालेलं आहे वांगं, तर आपण सर्व करूया. अशा पद्धतीने आपलं काळ्या मसाल्याचं गोळा वाटण तयार झालेलं आहे आणि त्याच्यापासून आपण भाजीही बनवलेली आहे. वांग्याचं भरलेलं वांगं असं केलेलं आहे मी. तर तुम्ही बघताय ग्रेव्ही किती सुंदर दिसते, रंगही खूप छान येतो आणि हा मसाला तुम्ही नक्की करून बघा एकदा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही केल्यानंतर. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.